नमस्कार, आज आपण बघणार आहोत पुणा लोकसभा मतदारसंघातील पुणेचा लोकसभेचा उमेदवार कोण असेल जिंकलेला, पुण्याची पसंत कोण, Dahngekar की More vasant की Mohol? आपण याचं विश्लेषण करणारच आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मी सतीश जगताप Youth India चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. Youth India चॅनलच्या चॅनलला आपण लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला सामाजिक व शैक्षणिक व राजकीय घडामोडीची सर्वात प्रथम बातमी आपल्याला युट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. तर आता वळूया आपण व्हिडिओमध्ये. पुण्याचं लोकसभेचं गणित, भाजपाकडनं जे Mohol यांना मोदी हा चेहरा फॅक्टर चालेल का पुण्यामध्ये, व तसेच Dahngekar महायु महाविकास आघाडी, राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव ठाकरे शिवसेना गट व काँग्रेस यांचा जलवा एकहाती मतदान पडून Dahngekar बाजी मारणार की More vasant जे की आपला कार्याचा ठसा उमटवणारे, जे आपल्या क्षेत्रामध्ये तीन टर्म नगरसेवक होते व आपला कार्य विकासाचे कार्य करून जे लोकांमध्ये आपली छाप सोडणारे More vasant हे बाजी मारणार का? काय गणित आहे, काय फॅक्टर आपण बघूनच घेणार आहे, याच्यामध्ये जातीय फॅक्टर चालणार आहे का हे पण आपण बघणार असेल. तत्पूर्वी आपण एक एक मुद्देशीर आपण बोलूया. आपण जाऊया Mohol यांच्या बाबतीत. श्री नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान हा एक मोठा चेहरा आहे व त्यांचा जी करिश्मा आहे, त्यांची लाट जर चालली तर पुण्यामध्ये Mohol यांचा निवडून येण्याची शक्यता जास्त असेल. परंतु त्यांच्या विरोधामध्ये बलाढ्य दोन उमेदवार पण आहेत. हा करिश्मा मोदींचा चालेल की नाही चालेल हे जनताच ठरवेल. परंतु दुसरं जे की Dahngekar हे पण आपल्या कार्यसमाजामध्ये व जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक लोकप्रिय नेते आहे. कामाच्या बाबतीत व जनतेच्या ज्या प्रश्नांच्या बाबतीत ते खूप लोकप्रिय आहे. त्यामुळं Dahngekar यांना राष्ट्रवादी शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट व काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीची ताकद त्यांना निवडून आणेल का, हा एक फॅक्टर झाला. तिसरा वसंत गीते यांचा एक फॅक्टर झाला. त्यांचं पण एक त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं चांगलं काम आहे, विकासाचे काम मांडलेले त्यांनी, मॉडेल मांडलेले जनतेसमोर त्यांच्या विभागामध्ये. व तसेच मनसेमध्ये असताना त्यांनी जे की राज ठाकरे यांनी भोंग्याच्या बाबतीत जी भूमिका घेतली त्याला पण त्यांनी विरोध केला होता की आम्हाला कोणत्या सामाजिक घटकाची धार्मिक भावना दुखवायची नाही, त्यामुळे त्यांनी मनसेच्या भूमिकेला विरोध केला होता. याचा मुस्लिमांचा त्यांना फायदा मिळेल का? व तसेच ते स्वतः मराठा आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप व्यापक आहे म्हणून जरांगे पाटील यांनी सरकारला एकदम धारेवर धरलेलं होतं. त्यामुळं मराठा समाजाची मतं More vasant यांना मिळतील का? जर असं झालं More vasant सुद्धा ह्या पुण्या लोकसभा मतदारसंघातून निवडून येण्याची दाट शक्यता वाटते. हे विश्लेषणाचे जे मुद्दे मांडले मी, आपल्याला काय वाटतं, कोण पुण्याची पसंत होणार, More vasant, Dahngekar की Mohol? कमेंटच्या माध्यमातून आपण जरूर आपले मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद.